माजलगाव धरणाची दुपारची अपडेट आता समोर आलेली आहे. दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, त्याचबरोबर धरणात एकूण पाणी साठा किती झालेला आहे आणि धरणात पाण्याची आवक किती चालू आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज सत्तावीस सप्टेंबरच्या दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरणात जी पाण्याची आवक आहे ती तीन हजार नऊशे छत्तीस क्युसेस इतकी दुपारपर्यंत चालू होती. माजलगाव धरणात जी पाण्याची आवक सकाळी होती ती आता थोडेफार प्रमाणामध्ये कमी झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आणि माजलगाव धरणात आज एकूण पाणीसाठा हा तीनशे बावन्न पॉईंट चाळीस दलघमी इतका झालेला आहे. तर धरणात उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे दहा पॉईंट चाळीस दलघमी इतका झालेला आहे. आणि दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे अडुसष्ट टक्के वीस पॉईंट इतकं भरलेलं आहे. तर माजलगाव धरणात पाण्याची आवक कमी झाल्यामुळे आता टक्केवारी वाढताना देखील वेळ लागत आहे. आज सत्तावीस सप्टेंबर असून दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास जवळपास अडुसष्ट पॉईंट वीस टक्के इतकं माजलगाव धरण भरल्याची अधिकृत माहिती सांगण्यात येत आहे. माजलगाव धरण परिसरामध्ये जो पाऊस पडत होता तो कमी झाल्यामुळे पावसाची नोंद देखील आता झिरो झिरो पॉईंट इतकी करण्यात आलेली आहे. त्यामुळे माजलगाव धरणाची टक्केवारी वाढताना आता विलंब होत असून अडुसष्ट पॉईंट वीस टक्के इतकं माजलगाव धरण हे सध्या भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.